महाराष्ट्राच्या राजकारणात संघर्षाचे नवे समीकरण नेहमीच गुप्त भेटीमध्ये ठरवले जाते. अशाच एका गूढ भेटीने पुन्हा एकदा चर्चेला तोंड फोडले आहे. धनंजय मुंडे आणि सुरेश धस एकमेकांचे कट्टर राजकीय प्रतिस्पर्धी. एकाने दुसऱ्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले तर दुसऱ्याने त्यांच्या राजकीय अस्तित्वालाच आव्हान दिले. पण अचानक याच आक्रमक सुरेश धस यांनी थेट धनंजय मुंडेच्या घरी जाऊन गुप्त भेट घेतली. तब्येतीची चौकशी हा या भेटीमागचा अधिकृत दावा असला तरी ही भेट घडवून आणणाऱ्या मूळ कारणांचा शोध लागला का? ज्या धस यांनी आकाचा आका म्हणत राजकीय शत्रूला नामोहरम करण्याचा प्रयत्न केला, तेच धस एका रात्रीत एवढे मवाळ कसे झाले? संघर्षाची धाग वाढत असताना ही भेट का झाली? या भेटीमागे कोणत्या गोपनीय चर्चा झाल्या? आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे ही भेट राजकीय तडजोडीचा भाग होती का, की यातून अजून मोठे राजकीय भूकंप होणार आहेत? या गुप्त भेटीने राजकीय वर्तुळात संशय निर्माण केला असून महाराष्ट्राला या भेटीमागचे सत्य शोधायचे आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय सत्ते पे Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. महाराष्ट्राच्या राजकीय पटावर मोठे वादळ निर्माण करणाऱ्या धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्या गुप्त भेटीने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतलेले सुरेश धस अचानक त्यांच्याच भेटीला गेले आणि तब्येतीची विचारपूस केल्याचा दावा केला. मात्र या भेटीमागचे खरे कारण काय? ही भेट केवळ एक शिष्टाचार भेट होती की राजकीय चर्चेचा भाग? या प्रश्नांची उत्तरे अद्याप मिळालेली नाहीत, पण यामुळे अनेक शक्यता निर्माण झाल्या आहेत. सुरेश धस यांनी धनंजय मुंडे विरोधात आघाडी उघडत त्यांना आकाचा आका म्हणत जोरदार टीका केली होती. भ्रष्टाचाराच्या आणि विविध आरोपांच्या मुद्द्यावर त्यांनी मुंडेंना जोरीस आणले होते. मग असा काय प्रसंग घडला की त्याच धस यांनी अचानक धनंजय मुंडेच्या घरी जाऊन त्यांच्या तब्येतीची चौकशी केली? राजकीय शत्रू म्हणून उभा टाकलेला धस यांची ही कृती त्यांच्या आक्रमक भूमिकेशी विसंगत वाटते. सुरेश धस यांनी स्पष्टपणे सांगितले की मी अजून त्यांचा राजीनामा मागितलेला नाही, त्यांच्या पक्षातील लोक मागत आहेत, पण जर ते धनंजय मुंडेच्या राजकीय विरोधात लढत असतील तर त्यांनी स्वतः राजीनाम्याची मागणी का केली नाही? या विधानाने एक वेगळे राजकीय समीकरण स्पष्ट होते. धस यांचा संघर्ष फक्त जनतेसमोर दाखवण्यासाठीच आहे का? संतोष देशमुख प्रकरणावरून धनंजय मुंडेवर तीव्र टीका होत होती. न्याय मिळावा म्हणून अनेक जण लढा देत आहेत असं धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केलं. मग अचानक धस यांनी मुंडेंना भेटणे आणि त्यांची विचारपूस करणे यामागे काही वेगळे समीकरण आहे का? संतोष देशमुख प्रकरण आणि ही गुप्त भेट यात काही संबंध आहे का? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. धस यांनी स्पष्ट केलं की ते धनंजय मुंडेच्या ऑपरेशन नंतर त्यांची भेट घेऊन बाहेर आले आणि लगेचच काहीतरी केलं. नेमकं काय केलं? कुणाशी चर्चा केली? भेटीनंतर त्यांनी घेतलेली भूमिका बदलली का? त्यांच्या हालचालींवर आता बारकाईने नजर ठेवली जात आहे. धनंजय मुंडेच्या राजकीय भवितव्यावर अंतिम निर्णय अजित पवार घेणार असं सुरेश धस म्हणतात. मग हा विषय फक्त आरोग्याच्या चौकशीपुरता मर्यादित आहे का, की अजित पवारांचा अप्रत्यक्ष संदेश या भेटीतून पोहोचवला गेला? अजित पवार हे सत्ताधारी गटात असूनही अनेक नेत्यांच्या हालचालीवर गुप्तपणे लक्ष ठेवून आहेत. राजकीय वाद निर्माण झाल्यानंतर काही दिवसातच त्या वादावर पडदा टाकण्याचा खेळ हा महाराष्ट्राच्या राजकारणात नवा नाही.
धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्यातील संघर्ष हा एक राजकीय स्टंट होता का, की माध्यमामध्ये चर्चेचा विषय ठरलेल्या आरोपावर पडदा टाकण्याचा प्रयत्न झालाय? सुरेश धस यांनी ही भेट झाली असली तरी माझा लढा सुरूच राहणार आहे असे स्पष्ट केले. पण ही लढाई खरोखर विरोधाची आहे की काही वेगळे समीकरण तयार होत आहे? ही राजकीय गोंधळाची स्थिती म्हणजे जनतेसाठी लढणारा नेता आणि शक्तिशाली मंत्र्याची छत्रछाया यातील सीमारेषा किती पुसट झाली आहे याचा विचार करायला लावणारी आहे. जर ही भेट फक्त तब्येतीची चौकशी करण्यासाठी असेल तर पुन्हा असे प्रकार होणार नाहीत, पण जर काही गुप्त चर्चा झाली असेल तर भविष्यात आणखी काही भेटी घडू शकतात. त्यामुळे या विषयावर नजर ठेवण्याची गरज आहे. सध्याच्या राजकीय परिस्थितीत धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांचे संबंध कसे राहतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. विरोधक म्हणून धस यांच्या भूमिकेत कोणता बदल होतो का? ते मुंडे विरोधात आणखी आक्रमक होतात की मवाळ भूमिका घेतात, यावर पुढील राजकीय समीकरण ठरणार आहे. राजकारणात नेहमीच संघर्ष आणि संघर्षानंतरचा गुप्त समझोता पाहायला मिळतो. धस आणि मुंडे यांच्या भेटीनंतर हा संघर्ष प्रत्यक्षात होता की जनतेसमोर उभारलेला नाटकी खेळ होता, हा प्रश्न सर्वसामान्य मतदारांनी विचारायलाच हवा. राजकीय नेत्यांचे स्टंट समजून घेतल्याशिवाय लोकशाही बळकट होणार नाही. धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्या भेटीने अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. या भेटीमागील सत्य काय? केवळ तब्येतीची चौकशी होती की राजकीय तोडगा काढण्यासाठी ही गुप्त बैठक झाली? भविष्यातील राजकीय हालचाली या प्रश्नांची उत्तरे देतील. मात्र या भेटीमागील सत्य उघड होण्याची गरज आहे, कारण लोकशाहीत पारदर्शकता अत्यंत महत्त्वाची आहे. या संदर्भातील राजकीय विश्लेषणासाठी पाहत राहा सत्ते पे Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.